आपण पाहत आहात KS NEWS MARATHI.
मुख्याध्यापक श्री संजय सर्जे यांचा सत्कार पुणे विभागीय शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते संपन्न. मुख्याध्यापक संघटनेच्या तालुका सचिवपदी निवड झाल्याबद्दल श्री लक्ष्मीदेवी विद्यामंदिर खलाटीचे मुख्याध्यापक श्री संजय सर्जे यांचा सत्कार पुणे विभागीय शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते संपन्न झाला. जत जत हायस्कूल जत येथे आज मुख्याध्यापक सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तीन तालुक्यातील मुख्याध्यापक उपस्थित होते. शिक्षणाधिकारी श्री लोंढे यांनी शिक्षण विभागातील विविध विषयावर चर्चा केली. सांगली जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष संजय झांबरे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KS NEWS MARATHI चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.